नवी मुंबईत वनमंत्री गणेश नाईक यांच्या सुवर्णमहोत्सवी कार्याचा भव्य गौरव सोहळा वाशी एक्झिबिशन सेंटर येथे संपन्न झाला. एकशे एक सेवाभावी उपक्रमाच्या समारोपानिमित्त आयोजित कार्यक्रमात वनमंत्री गणेशजी नाईक यांच्यासह माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी स्थायी सभापती संपत शेवाळे, विरोधी पक्षनेते दशरथ भगत, युवा नेते निशांत भगत, प्रभाकर भोईर, शशिकांत राऊत, अंजली वाळुंज, दयावती शेवाळे, लता मडवी, फशीभाई भगत, वैजंती भगत, रुपाली भगत तसेच आजी माजी नगरसेवक आणि नगरसेविका आदी मान्यवर व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी गणेशजी नाईक यांनी कल्याण ग्रामीण भागातील गावे, पाणी प्रश्न, शहर नियोजनातील अडचणी आणि आगामी पालिका निवडणुका यावर बेधडक भाष्य केले. नवी मुंबई महानगरपालिकेवर भाजपाची सत्ता येणार आणि महापौर मीच ठरवणार असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमात सामाजिक उपक्रमाची स्मरणिका प्रकाशन तसेच ज्येष्ठ नागरिकांना धान्य तुला करून सन्मान करण्यात आला.
दशरथ भाऊ भगत यांच्या नेतृत्वाखाली निशांत भगत, संदीप भगत आणि त्यांच्या सर्व टीमनं या पंधरा दिवसामध्ये एकशे एक उपक्रम केले, ज्याच्यामध्ये शैक्षणिक विभाग, आरोग्य विभाग, क्रीडा, सांस्कृतिक, शेतकरी, वृक्षारोपण, पर्यावरण असं एकही क्षेत्र ठेवलेलं नाही की ज्या क्षेत्रातल्या लोकांना त्यांनी साथ घातली नाही, त्यांच्या अडचणी ओळखण्याचा प्रयत्न नाही केला. दिव्यांगांसाठी सुद्धा ई टी सीमध्ये जाऊन त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. एकूणच मला या गोष्टीची कल्पना नव्हती. इथं आल्यानंतर मला समजलं की अशा प्रकारचा पंधरवडा, सेवा पंधरवडा देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याकरता देशाच्या प्रत्येक गाव खेड्यामध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये, तालुका, जिल्हा, मोठ्या शहरांमध्ये हे उपक्रम चालू आहेत. परंतु नवी मुंबईमध्ये दशरथजी भगत, निशांत भगत आणि संदीप भगत यांनी माझ्या वाढदिवसानिमित्तानं हा पंधरवाडा त्यांनी साजरा केला. खरं म्हणजे इतका मोठा मी नाही आहे, परंतु प्रेम त्यांचं आहे, अगाध आहे. भविष्यकाळामध्ये नवी मुंबईतल्या प्रत्येक वॉर्डमधल्या कार्यकर्त्यांनी पुढच्या वर्षी माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर असा सेवा सप्ताह, सेवा पंधरवाडा त्यांनी साजरा करावा अशी माझी इच्छा आहे. मी सगळ्यांना तशा करता प्रेरित करीन. नाही नाही, हे बघा, मी एकोणीस पासून आमदार होतो. ही चौदा गावं ज्याला गावात इथं घेण्याचा प्रयत्न केला, अरे आम्हाला विचारलं पण नाही की बाई अशा प्रकारचे आम्ही गावं घेऊ काय. अरे शेवटी या जिल्ह्यामध्ये आम्ही सुद्धा नेतृत्व केलेलं आहे ना. अशा प्रकारच्या मुद्द्याला काही न गोष्टी विचारताना तो अख्खा चौदा गावांचा साधारणपणे सहा हजार कोटीचा लोड या शहरावर टाकणं, मग आम्ही गणेशने काही आपल्या लोकांनी काय गणेश अमुकाच या शहरात डोकावणं गणेश नाईकला पचत पचत नाही, पटत नाही. तुम्ही चांगल्या प्रकारे आमच्या भावना समजून घ्या, तुमच्या भावना आम्हाला समजून घ्या. त्या चौदा गावाच्या लोकांच्या भावना समजून घेऊन म्हणून तर आम्ही महापालिकेत त्यांना घ्यायचा प्रयत्न केला, पण अटी शर्ती होत्या. बोगदा करा, त्यावेळेला पाचशे कोटी, आता त्याची किंमत झाली जवळ सहा हजार कोटी. आणि अशा प्रकारची त्या ठिकाणी जर का पुढे अशी लादली तर गणेश नाईक फक्त चांगल्या विचाराच्या माध्यमातून त्या गोष्टीला विरोध करेल. कोणाची आयमाय काढणं, कोणाचे पुतळे जाळणे, कोणाला दूषणं देणं, अशा प्रकारची आमची इच्छा नाही. क्योंकि बात ऐसी कई कई मुद्दे पे जवाब देने के लिए हमारे प्रवक्ता लोग हैं, वो प्रवक्ता लोग जवाब देंगे. नवी मुंबई विमानतळाच्या अनुषंगानं तीन तारखेला दोन वाजता माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली सह्याद्री अतिथीगृहावर बैठक होणार आहे. त्या बैठक कालच माझी मुख्यमंत्र्यांशी याविषयी चर्चा झाली आणि माननीय मुख्यमंत्री बोलले की आपण या लोकांना बोलवूया आणि तीन तारखेला दोन वाजता ही बैठक पक्की झाली. ते मला नाही माहिती, परंतु तीन तारखेला दोन वाजता सह्याद्री अतिथीगृहावर दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ याच्यासाठी जो आग्रह धरला आहे त्याची पूर्तता करण्यासाठी बैठक होणार आहे. चला, आता आता नवी मुंबईतल्या जनतेला किंवा भारत जनतेला नवी मुंबई कोणाची आहे मी सांगायची गरज आहे?
उद्याला अमेरिका आमची आहे असं बोललो तर चालणार आहे का? हे बघा, युती व्हावी अशी जर नेतृत्वाची इच्छा असेल तर भाजपच्या कर्तृत्ववान कार्यकर्त्याचा सन्मान झाला तर ही युती व्हावी अशी माझी इच्छा राहील. परंतु कार्यकर्त्याचा सन्मान नाही झाला तर युती होऊ नये यासाठी मीच आग्रह करतो. भाजपचाच महापौर होणार याच्याविषयी कुठलीही कॉम्प्रोमाइज नाही आणि ती उद्याला युती झाली तरी सुद्धा भाजपचाच होणार आणि युती नाही झाली तरी भाजपचाच होणार.
वास्तविक पाहता सन्मान्य श्री गणेशजी नाईक साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पंधरा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर पर्यंत जो एक शंभर उपक्रम सेवाभावी उपक्रमाचा एक संकल्प होता, तो आम्ही एकशे एक उपक्रम सेवाभावी उपक्रम पूर्ण केलेला आहे. आणि या या ठिकाणी आम्हाला आनंद आहे की सन्माननीय नाईक साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही जनतेला काहीतरी दिलं पाहिजे, जनतेचा सन्मान का केला पाहिजे, जनतेला जनतेमध्ये जाऊन जनतेची सेवा केली पाहिजे. मग तो पर्यावरण असेल, ते शिक्षण असेल, आरोग्य असेल, धार्मिक क्षेत्र असेल, विविध सगळे क्षेत्र असतील, त्या क्षेत्रामध्ये आम्ही गेलो पाहिजे आणि आम्ही गेलो त्याचा आम्हाला आनंद आहे.
नाईक साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा सेवाभावी शंभर उपक्रमांचा पंधरवडा साजरा करत असताना त्याचा समारोप जो आहे तो कसा असावा, नाईक साहेबांना काय अपेक्षित आहे, तर नाईक साहेबांनी जे अपेक्षित होतं त्या पद्धतीने एकशे एक कार्यक्रम तर राबवलेच, पण त्याचा समारोप जो करायचा होता त्याच्यामध्ये आम्ही जे ज्येष्ठ नागरिक ज्यांचा पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झालेले आहेत अशा प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाचा या ठिकाणी अन्नधान्याने तुला करून तो आपल्या या विभागातील वारकरी जे वारीला जातात अशा वारकऱ्यांना ते अन्नधान्य आम्ही वाटप करणार आहोत. त्यासोबतच मातृसदन नावाचं जे वृद्धाश्रम आहे त्या ठिकाणी त्या अन्नधान्य वाटप त्या ठिकाणी होणार आहे. त्यासोबतच नाका कामगारमध्ये नाका कामगार म्हणून काम करणार नाक्यावर बसलेली जे कामगार आहेत त्यांच्या घरापर्यंत पोहोचून तो अन्नधान्य आम्ही त्यांना वाटणार आहोत. तसेच आपल्याला माहिती आहे की पालघर जिल्ह्यामध्ये जे आदिवासी विद्यार्थी ज्या ठिकाणी शिक्षण घेतात जव्हार मोखाडा सारख्या ठिकाणी, तिथं जाऊन आम्ही त्या विद्यार्थ्यांमध्ये त्या शाळेला आम्ही हे अन्नधान्य देणार आहोत. त्यासोबतच आपल्याला माहिती आहे की आपल्या शहरातले असे कचरा वेचक किंवा जे गरजवंत आहेत, कचरा वेचक बोलण्यापेक्षा जे गरजवंत आहेत अशा गरजवंतांना तो अन्नधान्य वाटणार आहोत. अशा पाच ठिकाणी जसा मागाशी मी उल्लेख केला अशा प्रत्येकाला त्या अन्नधान्याचं वाटप हे आम्ही करणार आहोत. आणि आदर नाईक आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांना अपेक्षित असलेले कार्य हे समाज उपयोगी का कार्य हे मागच्या पंधरा दिवसात आम्ही राबवले.
याच्यामध्ये शंभरहून अधिक कार्यक्रम करत असताना प्रत्येक घटक, जो घटक या शहराला कुठल्या ना कुठल्या तरी पद्धतीनं सेवा देण्याचा प्रयत्न करतोय, अशा घटकांना आम्ही त्या ठिकाणी त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांचा सन्मान केला, त्यांचा सत्कार केला. त्यासोबतच पर्यावरण पर्यावरणाच्या हिशोबाने आम्ही पर्यावरणाला अपेक्षित असलेल्या त्या ठिकाणी वृक्षारोपण केलं, स्वच्छता अभियान राबवलं. त्यासोबतच आपल्याला माहिती आहे की या शहरामध्ये राहणारा घटक ज्याला अपेक्षित आहे की ज्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे असा शासकीय कर्मचारी असेल किंवा खेळाडू असेल, अशा लोकांचाही सन्मान त्या ठिकाणी केला. म्हणजेच एकूण एक या प्रभागातल्या समस्या, या शहरातल्या समस्या आणि शहर पर्यावरणाच्या हिशोबाने जे कार्य करता येईल ते सर्व कार्य या पंधरा दिवसामध्ये शंभर उपक्रमांपेक्षा अधिक कार्यक्रम घेऊन त्या ठिकाणी आम्ही राबवलेले आहेत. आणि अनेक असे काही विषय जे शहराला अपेक्षित असतील, जसं पंच्याण्णव गावांमध्ये मंदिरांची जागा आजही ती त्यांच्या नावावर नाही किंवा त्या ट्रस्टच्या नावावर नाही, तर त्याचंही निवेदन त्याच्यामध्ये जोडलेलं आहे. धार्मिक कार्यक्रम म्हणून त्याच्यामध्ये आम्ही जोडलं. अशा जमिनी या त्या त्या ट्रस्टला मिळाव्या अशा पद्धतीने निवेदनाच्या स्वरूपात काही आम्ही ही कामं याच्यामध्ये घेतलेली आहेत.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.